ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार याद्यांमधील महत्त्वाच्या गंभीर चुकांचा पर्दाफाश शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी केला आहे. ठाणे पालिका हद्दीत दहा हजार सहाशे त्रेपन्न दुबार मतदार, वेगवेगळ्या प्रभागात सहा हजार सहाशे एकोणपन्नास एकच नावं, फक्त नाव आणि आडनाव असलेले तीन हजार चारशे पंच्याऐंशी मतदार याद्यांमध्ये आहेत. ठाणे महापालिकेच्या या प्रारूप मतदार यादीमध्ये झोल असून गंभीर चुका असताना जिल्हा निवडणूक आयोग तसंच पालिकेचे निवडणूक अधिकारी गप्प का, असा सवाल विचारे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. ठाणे महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी वीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध झाली. त्यावर हरकती आणि सूचना देण्यासाठी सत्तावीस नोव्हेंबर शेवटची तारीख ठरवण्यात आली. परंतु ठाणे महापालिकेनं मतदार यादी देण्यास उमेदवारांना विलंब होत असल्यानं निवडणूक आयोगानं हरकती घेण्याची तीस डिसेंबर अशी करण्यात आली. या सर्व प्रभागाच्या याद्या घेण्याकरता गेलं असता असं लक्षात आलं की संपूर्ण याद्यांच्या एकत्रीकरण पुस्तकं बनवून गठ्ठे देण्यात आले. हे गठ्ठे फोडून पुरवण्या जोडून याद्या तयार करायला दोन ते तीन दिवस लागले. त्यानंतर प्रत्यक्ष काम करताना अनेक अडचणी येऊ लागल्या असल्याचं मत विचारे यांनी व्यक्त केलं. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांची भेट घेत मतदार यादीतील घोळ असलेले पुरावे दिलेत. ठाण्यात मतदार यादीमधील गोंधळ मोठ्या प्रमाणावर असल्यानं एवढ्या कमी कालावधीत त्याच्या हरकती घेता येणं शक्य नसल्यानं राजन विचारे यांनी सॉफ्टवेअरद्वारे निवडणूक आयोगाच्या काही चुका शोधून काढल्या. या चुका इतक्या गंभीर आहेत की निवडणुकीत सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे नावं घुसवली असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तसंच निवडणूक आयोग सरकारचं वटीक म्हणून काम करत असून निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रभागात न जाताच एसी कार्यालयात बसून मतदार याद्या बनवल्या असल्याचा आरोपही विचारे यांनी केला आहे.